नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 14 एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण विचार केला, देशभराचा जो दक्षिण भाग असेल याचबरोबर पूर्व किनारपट्टी असेल या भागामध्ये आपल्याला बहुतांश असे काही भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला ढगांची दाटी दिसून येत आहे. याचबरोबर त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळतात, कारण की प्री मान्सून सीझन हा सध्या सुरू आहे. प्री मान्सून सीझनमध्ये मान्सून सीझनच्या अगोदर जो 3 महिने असतात या 3 महिन्याला प्री मान्सून सीझन आपण म्हणत असतो. याचबरोबर राज्याचा विचार केला, राज्यामध्येही काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर टेम्परेचरमध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे. सुरू होताना जवळपास 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर नंदुरबारमध्ये विचार करा, नंदुरबारमध्ये परवा दिवशी जवळपास 46 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्येही याच पद्धतीचं वातावरण आपल्या राज्यात पाहायला मिळणार आहे. आणि जो येणारा जो WD असेल तो येणारा WD जवळपास 16 एप्रिलला जम्मू काश्मीर, लेह लडाख या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. सध्या स्थिती जर पाहिली, सध्या उत्तरेकडून दक्षिणेला वारं वाहत आहे. त्या दक्षिणेला वारं वाहतं त्या वाऱ्याच्या प्रभावामुळेही अचानकपणे ढगांची निर्मिती होते व काही वेळापुरता व काही भागापुरताच आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित पाऊस आपल्या राज्यात पाहायला मिळत आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री पुणे असेल, पुण्याचा बहुतांश जो भाग असेल, वडगाव, मावळ, राजगुरुनगर, पौड, जुन्नर, याचबरोबर पुणे शहर असेल, शिरूर असेल, दौंड असेल व भोरचा काही भाग असेल या भागामध्ये विजेच्या कडकासहित हलक्या मध्यम सरी आज पाहायला मिळणार. आज रात्री पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताऱ्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, वाई, महाबळेश्वर तसेच पोलादपूर असेल, पाटण असेल, कराड असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर सांगलीचा जो पश्चिम भाग जो शिराळा असेल व वाळवा असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं तर राधानगरी असेल, गगनबावडा, पन्हाळा या भागामध्येही आपल्याला पावसाचे ढग पाहायला मिळते. मात्र जास्त स्वरूपात पाऊस नाही, फक्त थोड्या वेळापुरता एक थोड्या जागेपुरताच राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर असेल, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळते. या भागामध्येही हलक्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, भंडारा, गोंदियाचा उत्तर भाग जो असेल या भागामध्येही आपल्याला आज रात्री पावसाची शक्यता आहे. तसेच वर्धाचा उत्तर भाग, नागपूरचा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये काही ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचा जो दक्षिण भाग असेल, बिलोली, मुदखेड, कंधार हा जो भाग असेल या भागामध्येही ढगांची दाटी होऊ शकते. त्या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाचा जर पावसाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्येही सांगली, कोल्हापूर, साताराचा घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरचा हा भाग मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर गडचिरोली, गोंदिया हा जो पट्टा असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. किंवा वाऱ्याची जर सद्यस्थिती जर पाहिली, वारे हे उत्तरेकडून दक्षिणेला वाहत आहे. ते याचबरोबर स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील व त्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर मॅपनुसार जर पाहिलं तर चंद्रपूर असेल, वर्धा असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, नांदेड, याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाचा भाग या संपूर्ण भागामध्ये येलो जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हालचाली होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्गचा दक्षिण भाग असेल या तसेच हिंगोली या भागामध्येही आपल्याला 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं हवामान अपडेट. याचबरोबर या चॅनलला आता पण सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.